नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच महत्त्वाची मोठी अपडेट समोर येत आहे. जुलै व ऑगस्ट महिन्यांतील अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांची भरपाई आली. कोणत्या विभागाला किती मदत? जुलै व ऑगस्ट 2025 या महिन्यांत झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या 19,22,909 शेतकऱ्यांच्या 15,45,250.5 शतांश हेक्टरवरील शेतपिकाच्या नुकसानीपोटी 1339 कोटी 49 लाख 25 हजारांच्या मदतीस मान्यता देण्यात आली आहे. जुलै ऑगस्टमध्ये नुकसानीची भरपाई अमरावती विभाग अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांतील 7,88,974 शेतकऱ्यांच्या 6,54,525.42 शतांश हेक्टरवरील नुकसानीपोटी 565 कोटी 60 लाख 30 हजारांच्या मदतीस मान्यता. नागपूर विभाग गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यांतील 37,631 शेतकऱ्यांच्या 21,224.64 शतांश हेक्टरवरील नुकसानीपोटी 23 कोटी 85 लाख 26 हजारांच्या मदतीस मान्यता. पुणे विभाग कोल्हापूर जिल्ह्यातील 36,559 शेतकऱ्यांच्या 8,835.15 शतांश हेक्टरवरील शेतपिकाच्या नुकसानीपोटी 14 कोटी 28 लाख 52 हजारांच्या मदतीस मान्यता. छ. संभाजीनगर विभाग हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांतील 10,35,068 शेतकऱ्यांच्या 8,48,445.37 शतांश हेक्टरवरील नुकसानीपोटी 721 कोटी 97 लाख 86 हजारांच्या मदतीस मान्यता. नाशिक विभाग नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव व अहिल्यानगर जिल्ह्यांतील 24,677 शेतकऱ्यांच्या 12,149.46 शतांश हेक्टरवरील शेतपिकाच्या नुकसानीपोटी 13 कोटी 77 लाख 31 हजारांच्या मदतीस मान्यता देण्यात आली आहे. नैसर्गिक आपत्तीत मृत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना तसेच पशुधनाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि घरांची पडझड झालेल्या नागरिकांना मदत थेट जिल्हास्तरावरूनच दिली जाणार आहे. त्यामुळे शासनस्तरावर प्रस्ताव पाठविण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यांना मदत त्वरित व कार्यक्षम पद्धतीने वितरित होईल. मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री. तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.